व्हिडिओ शूट कर. हा, विचार, तुला काय विचारायचं ते.
आजी, मी कारल्याचं कालवण केलंय, तुझ्या हातची भाकरी खायची.
हा. बरं बरं, होय, टाकते टाकते टाकते. कारल्याचं कालवण खा आरामशीर आणि शाळेत जा, डोसकं चढवा, पुढं व्हा वर्षाची वर्षाला.
संडेला शाळेत जाणार आहे बरं का मम्मी.
हा, मग पुरी असल्या पाया पडायला लागली, वर्षाची वर्षाला पुढं जावा
हा.
असं म्हणत आहे.
मी पण पडते पाय आजीच्या पेपरा दिवशी, परत बर्थडे दिवशी.
हा हा, लई पोरं असली असली शाळा जाताना पडते.
अगं दादे, पण मी काय म्हणते या, आता ती भाकर टाकून दे म्हणते तुला मग.
हं. आ, जेवायचं आणि आरामशीर शाळा जायचं.
तुझ्या हातची पाहिजे तिला भाकर.
हाँ,
बर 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 बर, होय होय होय.
देते करून.
आणि ही आण, ती पुडी आण तंबाखूची मला खाऊ द्यायचा.
बघू तंबाखू दाव. अ ब ब ब ब तंबाखू खाते.
हा.
अगं दादी, तू तंबाखू खात जाऊ नको, चक्कर बिकर येईल.
नाही मला नाही एवढं पुढं एवढं पुढं महाग लागते आजी मग.
काय?
अगो बाया.
हा, थांबा, आले.
ये देखो, एक खजाना है इनका, इसके बगैर कुछ नहीं.
हा, एवढे हापत कुणी मागते बघ, काय का नाही मानता येत नसतं ते
अं,
माझ्या पणजीला अं, काय तंबाखू आणि चहा दोनच गोष्टी असल्या ना, तिला जेवण नाही ना दिलं तरी चालतं, होय ना अजय?
सोपं नाही. हा हा.
हे बघा.
चा चा पण आहे का नाही?
चहा चहा.
हो, आणि त्या काय आता पेल म्हणजे जर कुणी तेल म्हणलं तर जायचं नाही तर मग नाही.
धर.
जे तुला कुठला पिक्चर आवडायचा?
आता कोणता आवडायचं मला?
सांग की.
हा, तिथे.
बरं राहू दे, तुझा आवडता हिरो कुठला?
अहो बाया, मला नाही की ठाऊक.
<laughs> हिरो कुठला आवडता? अ, गायछाप का खाता तुम्ही?
हा, सुवा आहे.
केवढा असताना केवढा असताना पासून गाजे आ?
दहा वर्षाची, अकरा वर्षाची.
एवढं बारका असताना तुम्ही खात होता?
हा. ती नारात मिटेल तू ती कंत काय.
बघू काय ग दादी, काय म्हणतोय हे?
तुम्हाला कोणते हिरो आवडतो, कोणतं गाणं आवडतो, कोणता पिक्चर आवडतो, मग आता काय सांगायचं?
<laughs> मग तू काय म्हणते, कुठला आवडतं तुला हिरो?
काय माहित म्हणते.
मी नाही. हा, कशाचा हिरो आता जाणार जायचं आमचं.
<laughs> सर पलीकडे जरा.
तुमचं आता कल्याला गुन्हे जायची, कुठलं कुठं काही बघताल.
तू काय काय करायला लागली?
पोटला चैनी झालेलं तुम्हाला बघताल,
हम सुन रहे हैं उनकी बातें.
आ?
पोटाला चैनी झालेल्या बघताल. आम्ही एकदम आणि नाही गेलं की झालं.
सारखं असलं बोलती.
म्हणते फोटो ठेव एखादा घरात, पेंटर करेल.
<laughs> ते
काय आम्ही गेलो तिथं कर.
आता त्याच्या नजर ते लक्ष हाणायला लागल्यावर काय
काय दा आहे नानाची आठवण येते का ग?
मग
येते? काय केलेलं येते?
ते माझी ध्यानात येतं.
हा
अशी मुरत केलं ती पोटूत गावाना
फोटोच गावा नाही अगं,
तिथेच बघायला लागत. त्या बाबाला द्यायचं तर मधुचा फोटो नीट करायला टाकला.
फोटोच ह्यांच्यात असेल की नाणीच्यात. दादी लय तंबाखू खाऊ नको बर का, उगा उन्हा तानाची चक्कर बिकर येईल.
हा
होय अजय, डोळा कसा आहे तुझं?
नाही बाय. हा ही काय दुंदुक दुंदुक दिसते की तोंड.
हो डोळ्याला जरा बघाय पाहिजे. चष्मा लावशील का?
हा थांबा एक मिनिट.
चष्मा लावशील का तुला तपासून चष्मा आणू?
हं. हो
खरं का?
का पडला खाली म्हणजे काय काय
आजी थांब जरा थांब.
<laughs>
हा असा लावायचा.
भाभीनं दिलाय ग.
ए नीट लाव.
हम्म, हा
त्याला दुरीचं घ्यायचं, दुरीचं
हा
कशी दहाच्या दहा बोट मोडली माझी, मला पण बघायचंय.
हां
ओ आजी इकडं बघा.
काय दिसतंय काय दिसतंय ग? हाय ते दिसतंय की.
हाय ते दिसतंय.
हाय का नाही? का त्यात फरक आहे का काय? त्या बाईला दिलाय म्हणजे चांगला आहे.
हां
पुरींच हाय.
होय.
लेडीज लेडीज.
छान आहे पण हे. हो दहा दे. ते तू चष्मा घालशील का सांग तुला, आपण तपासून चष्मा आणू.
हा हा
येशील का मग उद्या? नंतर आज चल तपासा ना, आज रविवारचं बंद आहे.
अरे ना. हा डॉक्टर
<coughs> उद्या चल.
काय माझ्या पडदा आल्या तर पडदा काढावं लागतं ना असं म्हणतंय.
डॉक्टर होय.
हो मग आपल्याला दिसतंय लगेच.
हम्म
तू कधी विचारलं?
विचारच नाही. डोळ्याला पाणी येतं आणि असं तवांग येतात, त्याच्यावरून ओळखू येते.
हम्म मग उद्या आपण जाऊ दवाखान्यात डोळे तपासायला.
हा हा
हम्म इथं सरकार दवाखान्यात पण तपासतात आणि खाजगीत बी तपासतात. तू कुठं म्हणशील तिथं जाऊ.
हा
तिथं अनुपममध्ये जायचं का?
तिकडं बरोबर.
हम्म
हा तर नाही ते पडदा आल्या तर असं दुंदुक दुंदुक दु तोंड दिसते ती.
मग जाऊ की उद्या दवाखान्यात.
हा हा जा सोम सोमवार आज बंद आहे सगळं, दुकानं सुद्धा रविवारची बंद.
चल मग. रविवारची बंद आहे ते. हां
हा
चला मित्रांनो, आपण आता आजीचं डोळे तपासायला उद्या जाऊया. चला, कोणाकोणाला व्हिडिओ आवडला त्यांनी लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज.
जा चाललं पणा पाणी भरून भरून.
हा जाते की.
उठा उठा तुला करीत.
ऐका.